नमस्कार. इरावतीला चांगलाच धक्का बसलेला असतो, कारण रमाने घरात तर एंट्री मारलेलीच असते, पण अक्षयच्या आयुष्यातसुद्धा एंट्री मारलेली असते. अक्षय इरावतीला चांगलाच बडबडत असतो. तो म्हणत असतो, बस झालं, यापुढे रमाबद्दल एकही शब्द बोलायचा नाही आणि तू अशी हिंमतसुद्धा करू नकोस. तू असं का वागतेस? तू स्वतःला सावर आणि तू जर का स्वतःला सावरलंस ना तर बरं होईल, नाहीतर नको त्या गोष्टी हाताबाहेर जातील. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. तेव्हा इरावती बोलते, अक्षय अरे तू या मुलीसाठी तू माझ्यावरती चिडतोयस? अक्षय अरे तू असा कसा काय वागू शकतोस? तेव्हा अक्षय बोलतो, आत्या प्लीज प्लीज आत्या प्लीज, तू जरा शांत बसशील का? तू असं नको ना वागूस. खरंच तुझ्या या गोष्टींचा त्रास व्हायला लागलाय. मला तर समजतच नाहीये की कसं वागावं ते तुझ्याशी. अगं कधीतरी माझ्या मनाचा विचार कर कधीतरी. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडचिड करत असते. तिला खूप राग आलेला असतो. शेवटी इरावती मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलं, हा विषय मला ताणायचा नाही आहे. तेवढ्यात तिथे मालविका आलेली असते आणि मालविका चक्क अक्षयच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा रमा तिच्या सणसणीत थोबाडीत मारत तिला बाजूला खेचते आणि म्हणते, हिम्मत करायची नाही या त्यांच्या जवळ जायची. तू जर का तशी हिम्मत केलीस ना तर बघ तुझी काय अवस्था करेन ती. तेव्हा मालविका बोलते, त्यांचं आणि माझं लग्न ठरलंय. तेव्हा लगेच रमा बोलते, पण त्यांचं आणि माझं लग्न ऑलरेडी झालंय आणि आमच्या प्रेमाचं प्रतीक तर तुला माहितीच आहे ना, त्यामुळे असं वागलेलं मला चालणार नाही आणि तिच्या अजिबात जवळ जायचं नाही, शेवटचं सांगते. तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय अरे काय बोलते ही? अक्षय अरे तुला कळतंय का? तू सगळं काही मुद्दामून करतोयस का? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, प्लीज हे सर्व थांबवा, खरंच या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय आणि मला तर आता खूप मोठा धक्का बसलाय, काय करावं तेच कळत नाहीये. प्लीज प्लीज हे सर्व थांबवलं तर बरं होईल. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं, लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट झाल्या पाहिजेत आणि त्यासाठी रमा मोठ्याने म्हणते, इरावती कुठेही जास्त आगाऊपणा करू नकोस, कारण तू नको तिथे शहाणपणा केलास ना तर बघ तुझी काय लायकी आहे ती तुला दाखवीन.
इरावतीला
तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी इरावती बोलते, रमा तुला वाटत असेल की तू हे सर्व मुद्दामून केलंस, पण एक गोष्ट लक्षात ठेव, तुला मी जिंकू देणार नाहीये. कितीही काही झालं तरी सुद्धा तुला हरावं तर लागेलच आणि या गोष्टीवरती तू मात्र ठाम राहा, कारण तुझ्या आयुष्याची वाट लावायला आता मी सुरुवात करणार. त्यावेळेला अक्षय बोलतो, आत्या अगं काय बोलतेस तू, तू काय करतेस ते तुझं तुला तरी कळतंय का? अगं जरा विचार करून बोलत जा ना, असं कसं काय बोलू शकतेस तू? तेव्हा लगेच मोठ्यानी इरावती बोलते, अक्षय पुरे, काही काही गोष्टी तुला कळत नाहीत म्हणून तू असा वागतोयस, पण जर का काही काही गोष्टी तुला कळल्या असत्या ना तर तू असा वागलाच नसतास. अरे जरा विचार कर, मी काही मुद्दामून करते का? मला तर या मुलीचा खूपच राग आलाय, पण नाईलाज असतो मला हे सर्व सहन करावं लागतंय. पण आता मात्र नाही हं, आता काही झालं तरी मला ह्या गोष्टी पटतच नाहीयेत आणि कधी पटणार सुद्धा नाहीत. लवकरात लवकर मला काहीतरी केलंच पाहिजे. आणि तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. आणि शेवटी इरावती तिथून तावातावात गेल्यावरती रमा अक्षय एकमेकांजवळ टाळ्या वाजवत असतात आणि त्यांना म्हणत असतात, आता आपण एकेकाला यांचा दणका दाखवायचाच नाही ना, यांच्या आयुष्याची माती केली तर नावाची मी रमा नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी रमा बोलते, आपण यांच्या आयुष्याची माती तर करूच, यांना सोडायचं तर आपण नाहीच आहे, पण कितीही काही झालं तरी सुद्धा या सगळ्यांना आपण धडा शिकवायचा, त्याशिवाय आपण गप्प बसायचं नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, आता हे सर्व थांबवा, नाहीतर उगाचच नको त्या गोष्टी घडायच्या.
तेव्हा लगेच
मोठ्यानी अक्षय बोलतो, तू काळजी करू नकोस, आता काही झालं तरी सुद्धा मी त्यांना माफ करणार नाही आहे. आता एकेकाची वाट लागलीच, पण काय आहे ना रमा, कितीही काही झालं ना तरी सुद्धा आपल्याला सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवावीच लागेल, ती म्हणजे काही झालं तरी लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजे.
तर इकडे
इरावती मात्र खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, यांना जे काही करायचंय ना ते करू देत, पण मी मात्र शांत बसणार नाही. आता मात्र मला शांत बसून चालणारच नाहीये. कितीही काही झालं तरी सुद्धा मी शांत बसूच शकत नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी इरावती आवाज चढवत म्हणते, लवकरात लवकर या सगळ्यांचा मला कायमचा चॅप्टर क्लोज करायचा आहे आणि त्यासाठी मी काय करू तेच मला कळत नाही.
तेव्हा लगेच अक्षय बोलतो, तू काळजी करू नकोस इरावती आत्या, मी गोड बोलतोय तिच्याशी, कारण मला तिला कायमचा धडा शिकवायचा आहे म्हणून. तेव्हा लगेच इरावती बोलते, हो अक्षय, तू मुद्दामून गोड बोलतोस. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आत्या तुझा माझ्यावरती विश्वास नाही आहे का? तुला काय वाटलं, ज्या रमामुळे मला त्रास झालाय त्या रमाला मी असं सहजासहजी सोडून देईन? कितीही काही झालं तरीसुद्धा त्या रमाला मात्र मी सोडणार नाही. त्या रमाला मात्र मी चांगलाच धडा शिकवणार, तिची लायकी तिला दाखवणार. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो, त्याला खूप राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी इरावती बोलते, अक्षय सॉरी, पण माझा तुझ्यावरती अजिबात विश्वास नाही. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आत्या तुला विश्वास ठेवायचा असेल तर ठेव, माझी काही हरकत नाही आहे, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव आत्या, कितीही काही झालं तरी माझ्या मनात असं काहीच नाही आहे. तेव्हा मात्र ती खूपच चिडचिड करत असते, तिला खूप राग आलेला असतो. शेवटी मोठ्यानी अक्षय बोलतो, आता सगळं संपलंय असं वाटतंय ना तुला, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, मी सगळं सहजासहजी संपू देणार नाही, मी एकेकाची वाट लावणारच आणि त्यासाठी मी काहीही करेन, कोणत्याही थराला जाईन, पण मी शांत नाही बसणार, तुला काळजी करायची गरजच. तेवढ्या तिकडे अक्षय येतो आणि अक्षय मोठ्याने बोलतो, रमा आपला प्लॅन यशस्वी होतोय, पण काही झालं ना तरी ती इरावती चॅप्टर आहे हा, तिच्यावरती विश्वास ठेवायला नको. त्या इरावतीला तर आपण धडा शिकवूयाच, पण कसा या गोष्टीचा विचार करूया. तेव्हा लगेच मोठ्यानी इरावती बोलते, काय आहे ना मालविका, कितीही काही झालं तरी या माणसांना मला धडा शिकवायचाच आहे आणि त्यासाठी मी काहीही करेन, कोणत्याही थराला जाईन, पण काळजी करू नको, सगळं काही व्यवस्थितच होईल. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, ती खूपच चिडचिड करत असते आणि शेवटी इरावती चांगलीच तोंडावर आपटलेली असते. त्यावेळेला मालविका बोलते, पुरे झालं आता, आता हा विषय मला ताणायचा नाही आहे. तेव्हा लगेच काही झालं तरीसुद्धा रमा खूपच चिडलेली असते. रमा मोठ्याने बोलते, कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही, सगळं काही व्यवस्थितच होणार, माझा विश्वासच आहे पूर्णपणे. त्यावेळेला त्याला खूपच राग आलेला असतो. शेवटी ती तिथून निघून गेलेली असते आणि त्याच वेळेला रमा मोठ्याने बोलते, इरावती तुझ्या आयुष्याची वाट लागलीच समज आता. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इरावती कायमची आता सगळं काही विसरून जाईल का? कमेंट.